विम्याचे आणखी 1558 कोटी रुपये मिळणार, भरपाईची रक्कम वाढली. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, पीक विम्याचे पैसे वाढलेले आहेत, रक्कम वाढलेली आहे. आता हे शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार, कसे मिळणार हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यातील 29 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत विमा भरपाई जमा होत आहे. या दोन ट्रिगरमधून शेतकऱ्यांना 22 एप्रिलपर्यंत 3178 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. यापैकी 1620 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर 1558 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे कृषी विभागाने सांगितले. राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे. विमा कंपन्यांना राज्याने आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता दिल्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून मंजूर झालेली भरपाई देण्यास सुरुवात केली. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई राज्याने आपला दुसरा हप्ता दिल्यानंतर जमा होईल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई निश्चित करण्याचे काम अजूनही काही जिल्ह्यांमध्ये सुरूच आहे. त्यामुळे भरपाईची रक्कम वाढत आहे. जिल्ह्यांमध्ये सुरूच आहे, त्यामुळे भरपाईची रक्कम वाढत आहे. राज्यातील 29 जिल्ह्यांमध्ये या दोन ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली. कोकणातील कोणत्याही स्थिती जिल्ह्यात या दोन ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेली नाही. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेले विभागनीय जिल्हे पुढीलप्रमाणे आहेत. मित्रांनो, पुणे विभागाचा विचार केल्यास पुणे, सोलापूर, अहमदनगर, कोल्हापूर विभागाचा विचार केल्यास सातारा, सांगली, कोल्हापूर आणि नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर विभागात बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, तसेच लातूरचा विचार केल्यास धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, अमरावती विभागाचा विचार केल्यास अकोला, अमरावती, बुलढाणा आणि यवतमाळ, वाशिम, तसेच नागपूर विभागाचा विचार केल्यास नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर तसेच गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता या पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. राज्यातील 29 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई मिळत आहे. या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत एकूण 3178 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 1620 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर 1558 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, असे कृषी विभागाने स्पष्ट केले. मित्रांनो, भरपाई वाढणार असल्याचे संकेत देखील समोर येत आहेत. तसेच राज्यात अजूनही विमा भरपाई निश्चित करण्याचे काम सुरू आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून आणखी भरपाई निश्चित होऊ शकते, म्हणजेच भरपाईची रक्कम वाढू शकते, असेही कृषी विभागाने स्पष्ट केले. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता राज्यातील शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचे पैसे, विम्याचे पैसे मिळणार आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच एक फायदा होईल. मित्रांनो, तुम्ही जर या जिल्ह्यातील शेतकरी असाल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात ते आपल्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर हा पीक विमाची भरपाई मिळत नसेल तर कधी मिळेल ते आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.